नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग संकल्पनेवर बोलणार आहोत, Noah Kaganच्या Million Dollar Weekendबद्दल. विचार करा, फक्त अठ्ठेचाळीस तास म्हणजे एका वीकेंडमध्ये एखादा व्यवसाय सुरू करणं हे शक्य आहे का?
हो, म्हणजे हे पुस्तक नेमकं हेच सांगतं. आणि गंमत म्हणजे परवानगीची वाट बघू नका किंवा माझी आयडिया एकदम परफेक्ट नाहीये असं म्हणून थांबू नका.
अगदी. किंवा खूप मोठी कल्पना पाहिजे असंही नाही, फक्त कृती करा. मला खरं तर हे वाचून थोडं अम, धक्कादायक वाटलं. आपण नेहमी मोठ्या प्लॅनिंगवर जोर देतो ना?
बरोबर. आणि या पुस्तकाचा गाभाच तो आहे, कृती सर्व गोष्टींवर मात करते. म्हणजे फक्त कामाला लागा असं नाही, तर तर मोठ्या योजनेच्या भीतीने काहीच न करण्यापेक्षा छोटे छोटे प्रयोग करा आणि त्यातून शिका.
हो ना. नाहीतर काय होतं, अनेक लोक योग्य वेळेची किंवा कल्पना शंभर टक्के परफेक्ट होण्याची वाट बघत बसतात.
अगदी. पण ही पद्धत काय म्हणते की वेग तुम्हाला स्पष्टता देतो. तुम्ही बाजारात उतरलात की लगेच कळतं काय चालतंय काय नाही. कल्पना लगेच टेस्ट होते.
आणि सुरुवात कशी करायची याबद्दलचा विचार पण खूप वेगळा आहे. म्हणजे प्रॉडक्टपासून नाही तर समस्येपासून सुरुवात करा. लोक आधीच कुठल्या त्रासासाठी पैसे खर्च करतायत, त्यांना काय नकोसं वाटतंय, किंवा आपल्याकडे असं काय ज्ञान आहे इतरांपेक्षा थोडा जास्त, ज्याने आपण मदत करू शकतो.
हे किती महत्वाचं आहे, कारण यामुळे तुम्ही खात्री करू शकता की बाजारात खरोखर गरज आहे की नाही तुम्ही जे बनवताय त्याला. जर लोक एखाद्या गोष्टीसाठी पैसे देत असतील तर तिथे मागणी आहे हे सिद्धच होतं ना. मग यश मिळण्याची शक्यता वाढते. उगाच हवेत तीर मारल्यासारखं नाही होत.
बरोबर. पुस्तकात यासाठी एक मस्त तीन दिवसांचा फॉर्म्युला दिलाय. म्हणजे बघा, शुक्रवार रात्र आयडिया फायनल करा, तुमचे ग्राहक कोण हे ठरवा आणि एक साधी ऑफर बनवा.
अगदी साधं काहीतरी, विकायला काढायचं आहे एवढंच ध्येय.
मग येतो शनिवार. शनिवारी काय, एक साधंसं लँडिंग पेज तयार करा. म्हणजे एक वेब पेज जिथे लोकांना तुमच्याबद्दल कळेल, तुम्ही काय विकताय ते कळेल.
आणि मग संभाव्य ग्राहकांपर्यंत पोहोचा. सोशल मीडिया असेल, ईमेल असेल, मित्र असतील. आणि पहिली विक्री मिळवायचा प्रयत्न करा. फक्त एक किंवा दोन, जास्त नाही.
आणि मग रविवार येतो. रविवारी लोकांकडून फीडबॅक घ्या. काय आवडलं, काय नाही, तुमच्या ऑफरमध्ये सुधारणा करा आणि मग ठरवा लॉन्च करायचं की प्री सेल करायचं.
प्री सेल म्हणजे काय, तर लोकांना आगाऊ पैसे देऊन ऑर्डर करायची संधी देणं. म्हणजे तुम्हाला भांडवल मिळतं बनवण्यासाठी.
किती जलद आहे हे सगळं.
हो ना. पण हे सगळं करताना भीती तर वाटतेच ना. मग काय करायचं?
तिथेच तर टाकोज ही कल्पना येते. टाकोज म्हणजे?
म्हणजे लहान कृती करण्यायोग्य टप्पे, जे आत्मविश्वास वाढवतात. एकदम मोठा लॉन्च करण्याचं टेन्शन घेण्याऐवजी फक्त तीन संभाव्य ग्राहकांना ईमेल करा. झालं, एक टाको.
अगदी बरोबर. हे लहान टप्पे भीती कमी करतात आणि एक मोमेंटम तयार होतो, गती मिळते कामाला. हे मला खूप पटलं. मोठी गोष्ट एकदम करायची म्हटलं की दडपण येतं, बापरे एवढं कसं होणार असं वाटतं. पण फक्त तीन जणांना ईमेल किंवा एक साधं ट्विट हे तर हे तर करू शकतो असं वाटतं.
हो, आणि एक टाकू झाला की दुसरा करायला हुरूप येतो.
यालाच म्हणतात ॲनालिसिस पॅरालिसिस टाळणं, म्हणजे विचारातच अडकून न राहणं.
कृती करत राहणं, शिकत राहणं, आठवडे प्लॅनिंग करण्यापेक्षा हे जास्त प्रभावी आहे, नाही का?
नक्कीच. आणखी एक मुद्दा जो मला महत्त्वाचा वाटला तो म्हणजे यशस्वी ऑफर्स किंवा बिझनेस मॉडेल कॉपी करा.
हां, म्हणजे प्रत्येक वेळी नवीन चाक शोधायची गरज नाही.
अजिबात नाही. जे ऑलरेडी यशस्वी आहे त्याचं सुरुवातीला अनुकरण करा. याला चोरी म्हणायचं नाही, तर स्मार्टपणे शिकणं म्हणायचं. यामुळे वेळ वाचतो, सुरुवातीच्या चुका टळतात आणि यासोबतच तो विचार, तुम्ही तुमच्या आयुष्याचे सीईओ आहात, कुणाची वाट बघू नका, कृती करा.
पण इथे एक गोष्ट आहे ना, कॉपी करताना ते आपल्या सिच्युएशनला, आपल्या मूल्यांना जुळताय का हे बघायला हवं.
अगदी बरोबर. नुसतं कॉपी नाही आणि फक्त पैशाच्या मागे न धावता व्हॅल्यू तयार करण्यावर फोकस करा. लोकांना मदत करा, त्यांच्या समस्या सोडवा, पैसा आपोआप येईल हा विचार यामागे आहे. व्हॅल्यू निर्माण झाली की व्यवसाय टिकतो, नाहीतर नुसती कॉपी फार काळ चालत नाही.
तर थोडक्यात काय, Million Dollar Weekend हे कृती करण्यासाठी एक प्रकारचं मार्गदर्शन आहे. जर कोणाला विचारात अडकून पडण्याऐवजी प्रत्यक्ष काहीतरी सुरू करायचं असेल, तर हे पुस्तक ती मानसिकता आणि तो आराखडा देतं.
लेखकाचं एक वाक्य मला खूप आवडलं, तुम्हाला अधिक वेळेची नाही तर अधिक धैर्याची गरज आहे. किती खरं आहे.
हो ना.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. व्यवसायाव्यतिरिक्त आपल्या आयुष्यातल्या इतर गोष्टींमध्ये, समजा नवीन काहीतरी शिकायचं आहे किंवा आरोग्याची एखादी सवय लावायची आहे, तिथे जर आपण हे कृती विरुद्ध परिपूर्णता तत्व वापरलं तर काय फरक पडेल?
हं, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. आपला दृष्टिकोन कसा बदलेल, परिणाम कसे बदलतील?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.